विवाह नोंदणी जनजागृती करा. विवाह नोंदणी करताना घरपट्टी भरण्याची अट घालू नये आदी विषयांसंदर्भात नवनिर्मिती संस्थेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत अधिकृत असे की कोरो इंडिया मुंबई यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात महिला समान संपत्ती अधिकार हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून नवनिर्मिती संस्था धुळे जिल्ह्याच्या वतीने काम करण्यात येत असून हे काम करत असताना अनेक विषय, प्रश्न, अडचणी समोर आल्यावर त्यामध्ये विवाह नोंदणीचे प्रमाण कमी असल्याचे दिसून आले असून सासरकडील संपत्तीत पतीच्या मृत्यूनंतर अनेक अडचणी येतात. अशा अडचणी येऊ नयेत म्हणून शासनाने विवाह नोंदणीचे गावागावात प्रभावी जनजागृती करावी. त्यामुळे विवाह नोंदणीचे प्रमाण वाढेल व महिलांचे अनेक प्रश्न सुटतील. पतीच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्ती हिस्सा मिळवण्यासाठी सहज सोपं जाईल व महिलांचे माहेरील व सासरकडील दोन्हीकडून संपत्तीत वारस नोंद होण्यास मदत होईल. म्हणून या संदर्भात दखल घेऊन यात विवाह नोंदणी जनजागृती करावी. विवाह नोंदणी करताना घरपट्टी भरण्याची अट घालू नये. विधवा महिलांच्या विवाह नोंदणी करण्यात यावी. मनपा व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये एकल महिलाची स्वतंत्र नोंदणी करून एकल प्रमाणपत्र देण्यात यावे व एकल महिलांची विवाह नोंदणी जनजागृती करावी. या आशयाचे निवेदन आज नवनिर्मिती संस्थेचे अध्यक्ष शहाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले. यावेळेस ज्योती गावित, सविता खेडवणकर, पूजा मोरे यांच्यासह महिला या ठिकाणी उपस्थित होते.
विधवा महिलांची स्वतंत्र नोंदणी करण्यात यावी, करण्यात यावी. विधवा महिलांची स्वतंत्र नोंदणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धुळे जिल्ह्यामध्ये विधवा महिलांची नोंदणी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोरो इंडिया मुंबईच्या अंतर्गत महिला संपत्ती अधिकाराच्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यामध्ये काम केलं जातं आणि नवनिर्मिती संस्था धुळेच्या माध्यमातून महिलांचाही संपत्तीमध्ये खऱ्या अर्थानं वाटा असला पाहिजे त्या मुद्द्यांना घेऊन आपण गेली 2 वर्षे काम करत आहोत. तर ह्यामध्ये काम करत असताना, ग्राउंड लेवलला काम करत असताना महिलांच्या खूप साऱ्या अडचणी जाणवल्या की ज्या महिलांची विवाह नोंदणी खऱ्या अर्थानं झालीच नाही आहे आणि जर महिलेला जर पती मरण पावल्यानंतर जर तिला संपत्तीमध्ये जर खरा वाटा पाहिजे असेल तर विवाह नोंदणी असणं गरजेचे आहे. वडिलांच्या जर संपत्तीमध्ये वाटा होणं मिळणं गरजेचं असेल तर विवाह नोंदणी पण असणं खूप गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने गेली एक वर्षभर नवनिर्मिती संस्था धुळेच्या माध्यमातून ज्या महिला आहेत त्या महिलांची विवाह नोंदणी करण्यासाठी आपण जनजागृती करत आहोत. परंतु जनजागृती करत असताना त्यावेळेस विवाह नोंदणी करताना त्याचा खर्च थोडासा काय जास्तीचा असल्यामुळे ते महिलांना परवडणारं नाही आहे.
त्यावेळेस विवाह नोंदणी करताना आपल्याला ते घरपट्टी, पाणीपट्टी भरण्यासाठी आट घातली जाते. त्यामुळे महिला या विवाह नोंदणी करण्यासाठी पुढे येत नाही आहे. तर आमची अशीच मागणी आहे, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मागणी करत आहोत की त्यामध्ये घरपट्टी, पाणीपट्टीची आट शिथिल करण्यात यावी नोंदणी करताना. त्याचप्रमाणे जे काही विधवा महिला आहेत त्यांची विवाह नोंदणी करण्यात यावी. अजून महत्त्वाचा मुद्दा की जे महानगरपालिका आहे, प्रत्येक जिल्ह्यातील ग्रामपंचायत आहे, तर तिथं स्वतंत्र एकल महिलांची नोंदणी करण्यात यावी. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्वजण मिळून नवनिर्मिती संस्था धुळे आणि कोरो इंडिया मुंबईच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देत आहोत. धन्यवाद.